राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 27 जानेवारी 2026 रोजचे आजचे आपण चंद्रपूर बाजार समितीचे कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा शेतकरी मित्रांनो, जानेवारी महिन्यामध्ये कापूस बाजारामध्ये बऱ्याच घडामोडी घडलेल्या आहेत. सुरुवातीला 2 आठवड्यामध्ये कापूस बाजारामध्ये चांगली सुधारणा पाहायला मिळाली. त्यानंतर मात्र कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया CCIकडून कापूस विक्रीमुळे बाजारामध्ये बाजार स्थिरावलेला आहे. CCIच्या सध्या खर्चापेक्षा कमी भावामध्ये कापूस गाठी विकत असल्याचे दिसून आलेले आहे. त्यामुळे एकीकडे शेतकऱ्यांना कमी भाव मिळत आहे आणि दुसरीकडे CCIला तोटाही होत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, CIAने सांगितलेले आहे की यंदा 317 लाख गाठी कापूस उत्पादनाचा अंदाज दिला आहे. मात्र 290 लाख गाठीचाच आताच कापूस उत्पादन झालेले आहे. बघा, कापसाच्या दरावर परिणाम करणारा एक प्रमुख घटक म्हणजे आयात. केंद्र सरकारने 31 डिसेंबरपर्यंत कापूस आयातीवर 11% शुल्क काढून टाकले आहे. त्यामुळे आयात वाढली असून चालू हंगामामध्ये पहिल्या 3 महिन्यामध्ये त्याचे ऑक्टोबर ते डिसेंबर या काळामध्ये देशामध्ये 3 लाख गाठी 30 लाख गाठी आयात करण्यात आलेल्या आहेत. तरी यंदाची एकूण आयात 50 लाख गाठीवर पोहोचल्याचा अंदाज आहे. CCIच्या या धोरणामुळे कापूस बाजारात दरवाढ थांबलेली आहे. म्हणजे सरकारने आधी आयात शुल्क कपात, आता CCIच्या विक्रीने कापूस बाजारामध्ये तेजी दाबली असे म्हणायला हरकत नाही.